नमस्कार, मी अनिल तिवारी, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
दादा, आज पुण्यात आहात, कोर्टाचं काय नेमकं प्रकरण आहे? आज कोर्टात किती वाजता जाणार आहे?
नाही, ते तर सगळ्यांना माहीतच आहे. माननीय न्यायालयाचं तुम्हाला पण सगळ्यांनाच माहिती आहे. पण आपण सन्मान करतो ना लोकशाहीचा, न्यायदेवतेचा. नसता थोडं फोकसला आलं ना तर माणूस लक्ष देत नाही. म्हणजे हे रिअल आहे. तुम्ही तुमच्या उभ्या जीवनात रोज बघता या गोष्टी. माणूस उलशी फोकसला आलाय की कोणालाच किंमत देत नाही. आपण न्यायदेवतेला खूप मानतो, त्याच्यामुळे टाळत नाही. म्हणून आजही तस त्या निमित्ताने न्यायदेवतेच्या तारीख होती, त्या तारखेला आलो.
तुम्ही स्वतः नागपूरला जाऊन आलात, शेतकऱ्यांची भेट घेतली, आता बच्चू कडू सुद्धा मुंबईत जाऊन आलेत. कसं बघता या संपूर्ण प्रकरण, या प्रकरणाकडे? आणि शिवाय आता कर्जमाफीचं आश्वासन सुद्धा या सरकारने दिलंय.
नाही, आश्वासनानं नाही होणार बघा. आजची परिस्थिती इतकी भयानक आहे शेतकऱ्यांची, तुमच्या आश्वासनावर जगू शकत नाही शेतकरी. ही प्युअर फसवणूक आहे. ही शेतकऱ्यांची, गोरगरीब महाराष्ट्रातल्या जनतेची ही प्युअर फसवणूक आहे. तुम्ही आश्वासनं देताल, तुम्ही सांगणार की आम्ही शब्द देतो. आज शब्दावरती पोट भरणार नाहीये. लोकांच्या घरात लेकरांना वह्या आणि साधे पुस्तकं सुद्धा राहिलेले नाही. इतकी भयानक विदारक परिस्थिती शेतकऱ्याची झाली. त्यांच्या जनावरांपासून पिकापासून सगळं वाहून गेलं. आणि तुम्ही शब्द देणार किंवा आश्वासन देणार याच्यावरती शेतकरी जगू शकणार नाही. फसवलं, पुन्हा एकदा शेतकऱ्यांना सरकारनं फसवलं.
30 जून 2026 ही तारीख दिली आहे दादा. 30 जून.
होणारच नाही बाया.
देवेंद्र फडणवीस काय म्हणाले की 30 जून 2026 पर्यंत आम्ही शिष्टमंडळासोबत तारीख ठेवली आहे, त्या तारखेपर्यंत आम्ही सरसकट कर्जमाफी करू. पण त्याला अजून 6 महिन्याचा अवधी आहे, 2 ऋतू उलटून जातील तेवढ्यात शेतकऱ्यांना मदत ही शेवटी मिळणारच नाही असं वाटतंय का तुम्हाला?
ती जून म्हणजे मेला ना शेतकरी तोवर. आता तुम्हाला आता त्याला संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे. तुम्हाला आत्ता गरज आहे तातडीची मदतीची. म्हणजे एखाद्या पेशंटला आत्ता हॉस्पिटलला नेऊन इंजेक्शन देण्याची गरज आहे. तुम्ही म्हणताय त्याला 6 महिन्यांना नेऊ, ते जगणारच नाहीये. ही सरकारनं चालवलेली शेतकऱ्यांची 100% फसवणूक आहे आणि याचे परिणाम सरकारला भोगावे लागणार आहेत.
मराठवाड्यामध्ये जास्त नुकसान झालं होतं. दिवाळी आधी मदत देतो म्हणले होते. शेतकऱ्याची दिवाळी काळी झाली का मग काय मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवायचा का नाही?
आता काय ठेवायचं आहे? आता काय विश्वास ठेवायचा? विश्वास ठेवायला की केलं काय? काय केलं? 4-4 आणि 3-3 हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायलेत. काहींच्या खात्यावर तर नाहीच आहेत, काहीला 7,000 पडायलेत, काहींच्या तर आणखीन मिळत लागत नाही. कोणाचे खाते खराब म्हणून सांगते, ब्लॉक म्हणून सांगते. ही सरकारची सिस्टम जाणून बुजून आहे. तुम्ही 5 आणि 7 लाख लाख 2-2 लाखाचं नुकसान झालंय, तिथं 6-7 हजार रुपये द्यायला तुम्ही त्याचं जे पीक होतं त्याच्यातलं सरडेलं पीक काढणीलाच 10-10 हजार रुपये 15-15 हजार रुपये शेतकऱ्यांचे गेले. ही रिअल परिस्थिती. आणि तुम्ही जर त्या शेतकऱ्याच्या भावनेशी खेळणार असाल तर शेतकरी तुम्हाला सोडत नाही. अरे जून म्हणजे काय, जून कुठे आहे? तर अहो किती साधं उदाहरण आहे ना, एखादा पेशंट आता खूप आजारी आहे, त्याला आत्ता दवाखान्यात न्यायचं आहे, तुम्ही म्हणता त्याला 6 महिन्यांनी तो मरल ना ते. इतकं मूर्खपणाचं लक्षण सरकारमध्ये असायला नाही पाहिजे. परंतु आता याचे दुष्परिणाम भोगावे लागणार
तिकडं ज्यांनी आंदोलन केलंय त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. बच्चू कडू तिकडं शेतकरी सगळे जे रस्त्यावर आले होते, रस्ता जाम केला म्हणून गुन्हे दाखल केले.
आहे. हे ना मोगलाईपेक्षा भयंकर वागायला लागले सरकार. म्हणजे आता आमचं बी उदाहरण जर द्यायचं ठरलं ना, मुंबईहून आलेलो आता आम्ही 1.5-2 महिने झाले आंदोलनात. काही पोरांना आमच्या आत्ता नोटिसा द्यायला लागलेत, म्हणजे गुन्ह्याच्या. तुम्हाला करायचं, तुमचा इतका ऍक्टिव्ह आहे कायदा तर तेव्हाच करायचे त्या दिवशी, इतक्या दिवसानं का? म्हणजे काय, नुसतं सूड भावनेनं वागायचं. आम्ही म्हणतो आणि ते ऐका, नाहीतर तुमच्यावरती गुन्हे दाखल करू, तुमच्या मागे ईडी लावू, तुमच्या मागे SIT लावू, तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू. नसता आमच्या बाजूनं, आमच्या आमदाराच्या बाजूनं, आमच्या पक्षाच्या बाजूनं, सत्तेच्या बाजूनं राहा, बोला, नसता मग गुन्हे करून तुम्हाला मध्ये फेकणार. पहिलं असं नव्हतं. पहिलं काय होतं, विरोधाला विरोध केला ना तर ते मान्य करायचे, असं जिरीस आणत नव्हते. जाणून बुजून वैयक्तिक मॅटर काढणार, काही पण कोर्टाने करणार, खोटे गुन्हे दाखल करणार, त्याच्यावरती पोलीस पाठीमागं पाठवणार. म्हणजे ही दडपशाही म्हणजे ही मोगलाईपेक्षा भयंकर चालवलंय सध्या. आता तुमच्या म्हणण्यानुसार समजा नागपूरच्या आंदोलकांवरती गुन्हे दाखल झाले, काय केलं, नुसते रस्त्यालाच बसले ना, दुसरं काय केलं? आणि मग सरकार जर ऐकत नसेल शेतकऱ्यांसाठी तर रस्त्यावर नाही बसायचं तर कुठं बसायचं? एक माध्यम असतं, सरकारने आपला आवाज ऐकण्याचं एक माध्यम असतं, त्याच्यामुळं गोरगरीब लोक उठतात, शेतकरी उठतात आणि रस्त्यावरती बसतात. त्याच्यासाठी गुन्हे दाखल करायची काय गरज आहे? त्याच्यावरती गुन्हे दाखल करायचे. अहो तुमचा नुसता तापा चालला तर 4-4 5-5 घंटे ट्रॉफिक जाम राहते शहरातली, तेव्हा गुन्हे दाखल होतेत का मंत्र्यांवरती? मग तेव्हा होतेत का? म्हणजे ही भूमिका दुटप्पी. आता आमच्याकडे जर हे खेड्यात आले तर यांच्यामुळे पुरा रस्ता बंद राहतो. मग त्यावेळेस आमच्याही लोकांचं काहीतरी गडबडीचं काम असेल ना, कोणाला पेपरला जायचं असेल, कोणाला शाळेत जायचं असेल, कोणाला हॉस्पिटलला न्यायचं असेल, कोणाला तरी बँकेत जायचं असेल, कोणाला तरी शाळेवर जायचं असेल, एखाद्या शिक्षकाला जायचं असेल, एखाद्या अधिकाऱ्याला आमच्या रस्त्यावर जायचं असेल ना, त्यावेळेस हे विचार करत नाहीत ना. मग त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतेत का? नाही होत. ते सुद्धा 2-2 3-3 घंटे जाम करत. आणि एवढं कोणचं शहर ते असं की सोन्याचं उत्पादन करता लय लय हिरे माणिक मोती पिकत तिथं म्हणून लयच लॉस झाला राज्य सरकारचा किंवा महाराष्ट्रावर लयच आता खूप मोठं संकट कोसळलं. नागपूरला एखादा रस्ता अडवला म्हणजे काय हिरे माणिक मोत्याची बंद व्यापार बंद पडले काय? का लय अमृत निघत का तिथून? म्हणून लयच लोक जगत येताना तिथून अमृत जायचं होतं ना, आता ते तुम्ही रस्ता अडवल्यामुळं सगळे देशातच मरण आलंय, जगातले लोक खूप तरफडायला लागले, असं काही आहे का?
काय यांना राहतं ना, खरंच शेतकऱ्यांनी माझं तर एक सांगणं आहे आजच्या प्रेसच्या माध्यमातून, सगळ्यात महत्वाचं वाक्य सरकारसाठी आणि शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब शेतकऱ्यांना आपण आपला लढा लढा, कोणावर विश्वास ठेवू नका, कोणावरच. आपण आपला गरिबांना लढा, जसं मराठ्यांनी गरिबाचा लढा उभा केला आणि जिंकला ना, गोरगरीब शेतकऱ्यांनी कोणावर विश्वास ठेवू नका, आपण आपला लढा लढा आणि जिंका, तरच तुम्हाला सुखाचे दिवस येऊ शकतात.
त्याच्यात ना फडणवीसांनी शब्द असा दिलाय की एक उच्चस्तरीय समिती स्थापन करू. समितीचा कारभार, समितीचा व्यवहार तुम्ही जवळून बघितलाय, प्रत्येक विषयात समिती तुमच्या आंदोलनाला स्थापन केली. ही समिती काय सकारात्मक देईल अहवाल असं वाटतंय सरकारला?
समित्या फेमित्या मान्य नाही, ते बंद करून टाका. तुम्हाला सांगितलं ना सरसकट कर्जमुक्ती द्या, काय भेद करायचा? एखाद्या मोठे त्याच्यात 10-5 असते, त्यांचं म्हणणं आहे तेवढं आहे, मोठाले घराने ते किती असते नसून असो 200 असते घर महाराष्ट्रात लय झाले, 200 साठी का बाकीचं वाटोळ करतात का? बाकीच्यांचं वाटोळ, ती समिती बरखास्त करून टाका. ती तुम्हाला करायचं सरसकट करा, नसता शेतकऱ्यांनी यांना राज्यात फिरू देऊ. शेतकऱ्यांनी स्वतःच लढाई स्वतः, कोणावरच विश्वास ठेवू नये, मायावर ठेवू नये, कोणावर ठेवू नये. गोरगरीब शेतकऱ्यांनी यांच्या कुठं सभा होऊन देऊ नये, यांच्या कुठं यांना प्रचाराला येऊ देऊ नये, आणि शेतकऱ्यांनी यांच्या प्रचाराला जाऊ नये आणि सभेला पण जाऊ नये, यांच्या मोकळ्या सभा पडावं. म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्या जाती धर्म त्याच्यात आले, त्यांनी कोणीही त्यांच्या सभेला कार्यक्रमाला जाऊ नये, यांचे होऊ पण देऊ नये. सगळ्यात बेस्ट प्लॅन. आणि आपण आपली लढाई शेतातून केली तरी चालतं, शेतकऱ्यांनी कोणावरच विश्वास ठेवू नका. आणि ह्या समित्या फिमित्या ही लोकांना येड्यात काढण्याचं माध्यम आहे, शेतकरी मारून टाकण्याचं कोणचं हत्यार असेल तर ती समिती.
दादा, राज्यातले गडकिल्ले हे आपल्यासाठी प्रत्येकांसाठी आस्थेचा विषय आहे. त्या गडकिल्ल्यांवरती नरेंद्र मोदींच्या नावानं नमो पर्यटन माहिती केंद्र जे आहे ते सुरू होणार आहे. राज ठाकरेंनी त्याच्यावरती टीका केलेली आहे की सत्तेसाठी अजून किती लाचारी करणार, जर किल्ल्यांवरती अशा पद्धतीनं नमो पर्यटन माहिती केंद्र जर उभारलं त्यांच्या नावानं तर आम्ही ते फोडू. तुमचा याला विरोध आहे का? गडकिल्ल्यांवरती कुणाच्या नावानं अशा पद्धतीनं माहिती पर्यटन केंद्र उभं राहणं किंवा पंतप्रधानांच्या नावानं?
जो किल्ला असन किंवा जे तीर्थक्षेत्र असेल किंवा कुठलं देवस्थान असेल, कुठलं संस्थान असेल, त्या संस्थानाच्या नावानं माहिती केंद्र करावं, कोणाच्या नावाने करण्याची काहीही गरज नाही. त्यांचं काम चांगलं आहे ते ठीक आहे, पण याचा अर्थ कुठल्या पर्यटनाला, देवस्थानाला, एखाद्या तीर्थक्षेत्राला त्यांचं नाव देऊन ते माहिती केंद्र उघडं करावं म्हणजे एक प्रकारे त्या देवस्थानाचा, त्या गड किल्ल्याचा अवमान आहे. त्या गडाचंच नाव द्या ना माहिती केंद्र म्हणून, किंवा त्या तीर्थक्षेत्राचं द्या ना. याला खरंच विरोध आहे. आणि माझं ना तर तुम्ही सांगितल्यामुळं आता रात्री आम्ही आल्यामुळं माहीत नाही झालं, खरं तळतळीनं सांगतो, शेतकऱ्यांचं जे 30 जून म्हणत जर राखले ना ते, तर ह्यो शेतकऱ्यांना प्युअर मारण्याचा उद्देश सरकारनं आणि फडणवीस साहेबांना घेतलाय. शेतकऱ्यांनी हा डाव हाणून पाडला पाहिजे. नो समिती, समिती नाही, फेमिती नाही, काय नाही, काय नाही, आश्वासन नाही. तुम्हाला करायचं तर ह्या महिन्याच्या आत सगळी कर्जमुक्ती करून शेतकऱ्याला 100% नुकसान भरपाई देऊन पीक विम्याचे सगळे पैसे द्यायचे. हे करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना आंदोलन खरोखर रोज सुरू करायला पाहिजे, रोज.
केंद्र सरकारनं
विदर्भात एवढं मोठं आंदोलन झालं, मराठवाड्यात होईल का शेतकऱ्यांचं?
अरे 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 असं म्हणू नका. मराठवाडा काय आणि विदर्भ काय आणि पश्चिम महाराष्ट्र काय, आपण जरासे भाग पाडले ना तर शेतकरी सुद्धा विभागला जाईल आणि सगळे शेतकरी मेटाकुटीला येतील. आपल्याला असं करून चालणार नाही. नागपूरला उभा राहिलं तरी महाराष्ट्राने उभा राहिलं पाहिजे, विदर्भात राहिलं तरी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी उभं राहिलं पाहिजे. आंदोलन कुठेही उभं राहू द्या, पण एकच पर्याय आहे, मी हात जोडून शेतकऱ्यांना सांगतो, तुमची लढाई खरंच तुम्ही हातात घ्या, त्याच्याशिवाय तुमचं जीवन सुधारणार नाही, तुमची पिढी पुढे जाणार नाही, तुमच्या मालालाही भाव मिळणार नाही, कर्जमुक्ती होणार नाही. तुमची लढाई आणि तुमचं लढाईचं हत्यार तुम्ही हातात घ्या आणि सरकारला वठणीला आणा.
तुम्ही आता
प्रदीपनं जो प्रश्न विचारला ना दादा, त्याच प्रश्नाला कंटिन्यू करतो. पंतप्रधानांचं त्यांना जे सांगितलं 75 वर्ष पूर्ण झाले, त्यांचा वाढदिवस सगळ्या देशभरात साजरा करायचा आहे. आता सरकारनं डाव काय, पर्यटन खातं जे आहे किंवा ते पुरातत्व खातं हे एकनाथ शिंदेकडे आहे पर्यटन खातं. त्यांचं म्हणणं असं आहे, म्हणजे त्यांच्या मंत्रिमंडळात त्यांचं म्हणणं असं आहे की शिवनेरी असेल, रायगड असेल किंवा इतर जी किल्ले आहेत महाराजांची महत्वाची, त्याच्या खाली एक पर्यटन स्थळ उभारलं जाईल, त्याला नमो पर्यटन केंद्र असं नाव दिलं जाईल. कुठल्याही पंतप्रधानांचं नाव महाराजांच्या गड किल्ल्याला देणं कितपत योग्य असं तुम्हाला वाटतं, कुणीही पंतप्रधान असो?
शिंदे साहेबांनाही सांगणं आहे आणि फडणवीस साहेबांना पण सांगणं आहे की त्यांचा 75वा वाढदिवस आहे, त्यांना खूप मनापासून सगळ्या देशाकडून शुभेच्छा. त्याच्यात काही दुमत असण्यात कारण नाही. त्यांनी 100 वर्षे पण पूर्ण करावं, त्याही पेक्षा जास्त करावं, ही सगळ्यांची मनोकामना आहे, पण सगळ्यांचे आशीर्वाद पण आहे त्यांच्या पाठीशी. परंतु तीर्थक्षेत्राला, गड किल्ल्याला शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी असं कुठलंही माहिती केंद्र कोणाच्याच नावानं देऊ नये, गड किल्ल्याच्या नावानं द्यावं, म्हणजे त्या किल्ल्याची माहिती मिळत. तुम्ही शिवनेरी किल्ला आहे, तिथं जर म्हणले शिवनेरी किल्ला माहिती केंद्र, तर त्या किल्ल्याचं नाव जाईल. त्यांची प्रसिद्धी करायची गड किल्ल्याचा अवमान करून, हे मात्र चांगलं नाही.
उद्या मुंबईत मोर्चा आहे, महाविकास आघाडी मनसे आहे, मतचोरी, बोगस मतदान या सगळ्या विषयावर राज्य सरकारला कुठेतरी महाविकास आघाडी मनसे कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करते का खरंच हे सगळं बोगस मतदानाचं एक मोठं रॅकेट या निमित्ताने बाहेर येतं?
असू शकतं, आपण काय तज्ञ नाही त्यातले. काय असतं, कशावर उत्तर प्रश्न माहीत नसून देऊन बरोबर नाही, आणि मला ज्याच्यात माहिती मी त्याचंच उत्तर देतो कधी पण, खोटं बोलत नाही. त्यातलं आपल्याला काही मेळ नाही, काय खरं आहे का खोटं आहे आपण तज्ञ पण नाही त्यातले. असेल तर ते उघडं पडल, आणि असू बी शकतं बुवा, त्याचा काय भरोसा नाही त्यांचा, ते काही करू शकतात, लय चाबरे आहेत. हे सरकारमधले एवढे चाबरे आहेत, हे काही करू शकतात, इकडं मतदान तिकडं आणायला बसले, तिकडं मतदान तिकडं आणायला बसले, यांचा त्याबद्दल भरोसा नाही. पण काय असतं बरं का, ही लय दिवस टिकत नाही बरं. एक जुनी म्हण आहे खेड्यापाड्यात, तुम्ही लयच पाप केलं तर नियतीला ते मान्य नाही, तुम्हाला एक दिवस भोगावे लागते, असं खेड्यात सहज म्हणलं जातं चालता फिरता. तसं ना तुम्ही खोटं किती दिवस करणार, उघडं पडतं. एखादा चोराने चोरी केलेला असू द्या, तो आपल्यात असू द्या, आपण जर म्हणलो तो अमक्या अमक्याची चोरी झाली पण सापडतच नाहीये, हे बाबा इकडं संशयानं बघितलं जात आहे आपल्याकडं 10-15 जणांकडं, असं जर एखादा आपल्यात म्हणला ना तर आपल्यातला असणारा थोडा बारीक होतो, कारण त्याच्या लक्षात येतो नेमकं आपण तर नाही पेन चोरला कोणाचा. तसं ना तुमचं लय दिवस हे झाकणारच नाही, तुम्ही कितीही प्रयत्न केले तर हे थोडे दिवस राहील आणि एक दिवस असा स्फोट होऊन जाईल की तोंड दाखवायला जागा नाही राहणार.
दादा, बोलताना तुम्ही असं म्हणालात की काही आंदोलकांना आता नोटीस यायला सुरुवात झालेली आहे. ही नोटीस कशासाठी आहे की तुम्ही असं म्हणताय की सरकार कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतंय, जेरीस आणतंय किंवा नोटिसा देऊन. आता तुमचं हे आंदोलन झालं, त्याच्यानंतर आता दाखले मिळायला सुरुवात झाली, मात्र आता मग नोटिसा कसल्या? तुम्ही मागणी केलेली होती की सरसकट गुन्हे जे आहेत ते मागे घ्या, मात्र आता नोटिसा येतात ते कशासाठी?
काय असतं, देवेंद्र फडणवीस साहेब एक असा माणूस आहे की एकदा गोड बोलणार, गोड बोलून दाखवणार आणि दुसऱ्या वेळेस पुन्हा डाव टाकणार. म्हणजे आपल्याला असं वाटतं की नाही नाही हे फडणवीस साहेब म्हणजे आपले जवळचे झाले, आता आपल्याला न्याय देणार आता, आणि बरोबर कमराला पाठीमागून सुरी लावणार लगेच. म्हणजे ही जी पद्धत आहे ना ही त्यांच्यासाठी खूप घातक आहे, कारण त्यांना जी एक नाद लागला एका जातीचा की आमचा DNA OBCचा अमक्याचा नाही तमक्याचा नाही ना, त्याच्यामुळं बाकीचा वर्ग त्यांच्यापासून तुटत चालला सगळा. म्हणजे बाकीचे समाज सुद्धा लय मोठे आहेत त्याचे, ते तुटत चाललेत, कारण हे असल्या वागणुकीमुळे. आता घेणं नाही देणं नाही. आता पोरांनी गाड्या इकडे तिकडे लावल्या असतील, खेड्यातले पोरं आहेत, त्याच्या नोटिसा सुरू आहेत त्या. म्हणजे तुमच्या प्रश्नानुसार की त्या नोटिसा त्याच्यात की गाडी इकडे लावली मग त्याचा दंड याचा दंड.
RTOच्या
हा आता मग हे नवीन शाळा त्याने जेरीस येत नसतो आम्ही, आम्हाला सहन होत तितकं सहन करत असतो आम्ही, आणि नंतर मग दगडाने येत असतो. हो, कारण तुम्ही किती किती अन्याय करणार गोरगरिबावर राव, तुम्ही किती अन्याय करणार शेतकऱ्यांवरती. गरीब मराठ्यांचा हक्काचं आरक्षण मागता तुम्ही देत नाही, आणि मूर्खपणासारखं उठलं की इकडून गोड बोलायचं, तिकडून बी केल्यासारखं दाखवायचं, इकडून गुन्हे दाखल करायचे, म्हणजे लोकांना किती येड्यात काढणार तुम्ही, किती येड्यात काढणार. लोक ऐकते तोवरच ऐकत असते, नंतर नंतर सोडतच नाहीत लोक.
तुमच्या
मुख्यमंत्र्यांवरचा राग गेला नाही का तुमचा?
अहो जाईल हो, बार बार तेच सांगतो मी की आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी शेवटच्या क्षणाला का होईना मराठ्यांचं कल्याण केलं, ते शब्द आहेत माझे, ते बदलत नाहीयेत. पण मग एकीकडून तुम्ही काय म्हणायचं की ओबीसीला धक्का लागला नाही आरक्षणाला, दुसरीकडून काय म्हणायचं तुम्ही मराठ्यांना GR दिला, आमचे प्रमाणपत्र निघणार आणखी ओबीसी झोपानात आणि मराठी झोपानात.
रिअल परिस्थिती नाही. आमच्या तर सरकारी नोंदी आहेत, महसुली दस्ताऐवज आहे हैदराबाद गॅझेटियरचा. हा, मग आता तुम्हाला जर मोकळ्या मनाने द्यायचं आहे ना फडणवीस साहेबाला, काय विचार करायचा आहे? त्यांच्या नोंदी नसून तुम्ही त्यांना आरक्षण दिलं आणि आमच्या नोंदी असून आम्हाला देत नाहीत, म्हणजे आम्ही किती दिवस सहन करणार? म्हणजे एक एकूण ओबीसीला म्हणायचं तुमच्या आरक्षणाला धक्का नाही लागला, लागणार नाही, आणि एक एकूण आम्हाला म्हणायचं GR दिला आणि प्रमाणपत्र केव्हा द्यायचे? मग ही तुम्ही मन जिंकायचं ना, स्पष्ट मनानं जिंकला पाहिजे. आम्ही आहेत ना 100% फडणवीस साहेबाला आम्ही उघडं पडू देत नाही, पण आमच्या सातारा संस्थांच्या, पुणे गॅझेटियरच्या, औंध संस्थांचे आणि कोल्हापूर गॅझेटियरचे हे लागू करा. मराठवाड्यातलं हैदराबादचं गॅझेटियरनुसार सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. अरे आम्ही आहेत ना तुमच्या मागं, सरळ सांगतोच ना, काही दानदारात बोलतो का खोटं बोलतो, मीडिया समोर स्टेटमेंट द्यायला होत ना. 6 करोड मराठा खंबीर आहे. हा, पण तुम्ही असं हे ना, आमच्याकडे बघा आणखीन खेड्यात एक म्हणे चाव चुक्या, हा चाव चुक्यासारखा करू नका.
नाही मात्र दादा, एकीकडं
येणारा काळ सगळा निवडणुकांचा आहे पाटील, येणारा काळ सगळा निवडणुकांचा आहे. पुन्हा हा पेटणार विषय, मग पुन्हा सगळं आंदोलन उभं राहणार. याच्यातनं सरकारने तुमच्यापर्यंतची जी भूमिका घेतलेली आहे त्याबद्दल काय?
आता नाही पेटणार, कारण आमचा GR निघाला. मराठवाड्यातला मराठा मी सगळा आरक्षणात घालणार, त्याच्यात दुमत. सातारा संस्थांचं सुद्धा घेणार आहे. या मंगळवारी त्यांनी मला शब्द दिला. मी पहिल्यांदा पुण्याच्या प्रेसमध्ये मीडियाच्या बांधवाला सांगतो की याच्यामध्ये ते अहवाल स्वीकारून आत्ताच्या कालच्या मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये स्वीकारून हे GR काढणार आहोत. आणि त्यांचं म्हणणं आहे की आणखीन कोल्हापूरच्या संस्थांचा काही थोडा आम्हाला अभ्यास राहिला. त्यांचा फोन आला, कारण मंगळवार झाला की मी लगेच फोन लावला, आपल्याकडे मग दम नसतो लगेच. अरे म्हणलं ते काय झालं, सातारा संस्थांचा GR कम नाही काढला तुम्ही? तर त्यांनी सांगितलं बाबा आमचं पुणे संस्थांचं काय राहिलंय, औंध संस्थांचे काय राहिले आणि ते सातारा संस्थांचं काही जरा अहवाल बनवून थोडा अभ्यास करतो, आणखीन एक 15-20 दिवस लागते. म्हणलं ठीक आहे, मग अभ्यास करतात म्हणलं की अभ्यास लई दिवस असतो हे आम्हाला चांगलं माहिती आहे, पण मी आहे ना, मी ते करून घेतो. तसंच हैदराबादचा GR निघाल्यामुळे टेन्शन नाही मराठ्यांना. कसं टेन्शन नाही ते पण गोरगरिबांना सांगतो. शहाणे सुरते जे असते, शिकलेले सुशिक्षित असते त्यांना कळतं, पण सर्वसामान्य शेतकऱ्यांना असं वाटतं मला आपला GR निघून 1.5 महिना झाला, कसं काय प्रमाणपत्र नाहीत बा, म्हणजे गोरगरिबांना हे वाटतं. तर त्यांच्यासाठी सांगतो की 1994ला 16% आरक्षण ओबीसीला दिलं गेलं. तो GR त्यावेळेस काढला, 20-25 वर्ष झाले, आजही त्यांचे पोरं ओबीसीचे ते प्रमाणपत्र काढते. एकदा GR निघाला काही टेन्शन नाही. ते तेव्हा निघालेला GRचं जर आत्ता प्रमाणपत्र काढते तर आपला GR निघालाय तेव्हा आता आजार अमर असल्यासारखा आहे. तुम्ही कधीही प्रमाणपत्र काढू शकता, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. समिती एकदा गठीत झाल्या गाव लेवलच्या, ते मराठा समाजाला सगळ्यांना मराठवाड्यातल्याला कुणबी प्रमाणपत्र 100% मिळणार. आणि मी मराठवाड्यातले पश्चिम महाराष्ट्रातले सगळे मराठी आरक्षणात दमाने हळूहळू घालणार. मराठ्यांनी सुद्धा हळूहळू जायचा दम धराव, सगळ्यांनी गडबड करू नये. नाही मग आमच्यात असं असतं, आमच्यातले खेळ अवघड आहे. एकदा जर एखादा GR काही निघाला रे बाबा, आणि मग कसं काय निघालं नाही आणि द्या सगळंच, मग ते का लगेच थोडं भरून द्यायचं काम आहे, असं एक धोरण असतं. म्हणजे लाखाने लगेच गर्दी तिथं. बाकीच्यांचं तसं नाहीये, त्यांचा GR फेर काय निघाला हळूहळू हळूहळू घुसत येते, एक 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 आपले पुरंच एकदाच लफडं जात आहे सगळ्याचे सगळं, आणि मग ते पुढच्याला खपत नाही. जसं की एखाद्या पोरांचं MBBS ला ऍडमिशन झालं, इंजिनिअरिंगला झालं, एखाद्या मुलीचं झालं, आमचे पोट्टे काय करतात लगेच व्हॉट्सअप फेसबुकला टाकून देते. त्यांची अशी वळवळ होती तिकडं भयानक. आमचं एखाद्याचं प्रमाणपत्र निघलं की आमच्या पोरांनी फेसबुक व्हॉट्सअपला सोशल मीडियाला टाकलं की त्यांचा असा जाळ होतोय. त्याच्यामुळं माझं मराठ्यांना असं म्हणणं आहे, तुमचे प्रमाणपत्र तुम्ही काढले ना बाबा हो, तुम्हाला हात जोडून सांगतो, फेसबुकला टाकू नका. इकडं असं टोकरी तर इकडच्या यायला त्यांना रातभर झोपा येत नाही, ते एवढं एवढं तर पांढरं पडलं, आता 15 दिवस झालं काहीच बोला नाही, गप्प पडलं आता. आणि त्याच्या लक्षात आलंय मराठी आरक्षणात जाणार आहेत, कारण मराठ्यांच्या सरकारी नोंदी आहे, मराठ्याला आता कुणीच रोखू शकत नाही आणि मराठवाड्यातला GR कुणीच रद्द करू शकत नाही, हे त्याला कळालंय. त्याच्यामुळे मराठ्यांनी ना सुईना चला जरा दम्मान एक एक प्रमाणपत्र काढलं, आपलं ऍडमिशन घ्या पोराचं, आपलं गुपचूप येऊन भेटायचं, तुम्हाला अंतरवालीत भेटा, पण टाकू नका, लय जळायलेत बघा, आपल्यावर लय जळणार आहे संख्या.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.